राज्याच्या राजकारणात एकेकाळी भाजपाला शहरी मध्यमवर्गीयांचा पक्ष म्हणून हेटाळणी केली जात होती, पण आज चित्र पूर्णपणे बदलले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भाजपने केवळ शहरांपुरता प्रभाव मर्यादित ठेवला नाही, तर आता ग्रामीण भागातही मजबूत पकड तयार केली आहे. राज्यातील बारा जिल्हा परिषद आणि त्याखालील एकशे पंचवीस पंचायत समित्यांच्या निवडणुकांचे निकाल याच बदलांचं स्पष्ट चित्र दाखवतात. या निवडणुकांमध्ये भाजपने प्रथम क्रमांक मिळवत गाव पातळीवरही आपली सत्ता मजबूत केली आहे. नगरपालिका आणि महानगरपालिकानंतर आता गावकीवरही कमळ फुलताना दिसतंय. जिल्हा परिषदेला अनेकदा छोटे मंत्रालय म्हटलं जातं, कारण जिल्ह्याच्या विकासातील अनेक महत्त्वाचे निर्णय या स्तरावर घेतले जातात. त्यामुळे सामान्य कार्यकर्त्यांसाठीही या निवडणुकीचं महत्त्व खूप मोठं असतं. यावेळी निवडणुकीचा आणखी एक महत्त्वाचा पैलू म्हणजे महायुतीतील पक्षांनी एकत्रित लढत दिली, तर विरोधी पक्षांची सातत्याने वजाबाकी होताना दिसली. पश्चिम महाराष्ट्र हा पारंपरिक राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो. विशेषतः साखर कारखान्याभोवती तयार झालेले राजकारण राष्ट्रवादीच्या ताकदीचं केंद्र राहिलंय. मात्र गेल्या दशकात भाजपने सातत्यानं बाहेरील नेत्यांना पक्षात प्रवेश देत संघटना मजबूत केली. सत्तेचं बळ मिळाल्यामुळे हा विस्तार आणखी वेगवान झाला. याचाच परिणाम म्हणजे पुणे जिल्हा वगळता पश्चिम महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमध्ये भाजपनं पहिल्यांदाच मोठं यश मिळवलं. सातारा आणि सोलापूरमध्ये भाजपने स्पष्ट बहुमत मिळवत राष्ट्रवादीला मोठा धक्का दिला. विशेषतः सोलापूरमध्ये पालकमंत्री जयकुमार गोरे यांची ताकद या निकालामुळे अधिक वाढण्याची शक्यता आहे. सांगलीमध्ये भाजपची कामगिरी चांगली झाली असली तरी तिथे त्रिशंकू परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे सत्तेसाठी राजकीय संघर्ष होण्याची शक्यता आहे. मात्र महायुती अध्यक्षपदावर दावा करू शकते. कोल्हापूर जिल्ह्यातही महायुतीची सत्ता येण्याची चिन्ह दिसतात. काँग्रेसला चांगल्या जागा मिळाल्या असल्या तरी संख्याबळ पुरेसं नाही. रत्नागिरी जिल्हा शिंदे गटाने स्वबळावर बहुमत मिळवले, तर पुण्यात अजित पवार गटाने प्रचंड बहुमताने सत्ता टिकवली. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, परभणी आणि धाराशिव या जिल्ह्यांमध्ये भाजपने उल्लेखनीय कामगिरी केली. त्यामुळे या भागातही भाजपने मजबूत पाय रोवले. एकूणच पाहता विरोधकांना बारा पैकी एकाही जिल्हा परिषदेत सत्ता मिळवता येईल असं चित्र दिसत नाही. एकशे पंचवीस पंचायत समित्यांपैकी किमान पन्नास ठिकाणी भाजपची सत्ता येण्याचा अंदाज आहे. दुसऱ्या क्रमांकांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिंदे गटात चुरस दिसत आहे. ग्रामीण भागात राष्ट्रवादी काँग्रेस पारंपरिकरित्या मजबूत होती, मात्र यावेळी शिंदे गटाने विशेषतः रायगड आणि रत्नागिरीमध्ये चांगली कामगिरी केली. विरोधकांनी निवडणूक यंत्रणेचा गैरवापर आणि पैशांचा प्रभाव असल्याचा आरोप केला असला तरी मतदारांनी या आरोपांना फारसं महत्त्व दिलेलं दिसत नाही. भाजपने गेल्या दशकभरात आपली संघटना अत्यंत मजबूत केली आहे. निवडणूक जिंकणारी मशीन तयार करण्यावर त्यांनी भर दिला. तसेच काँग्रेस आणि राष्ट्रवादीतील अनेक मोठे नेते भाजपमध्ये दाखल झाले. त्यामुळे स्थानिक पातळीवर पक्षांचं जाळं अधिक मजबूत झालं.
विरोधकांकडून भाजपवर जुने आणि निष्ठावंत कार्यकर्ते दुर्लक्ष झाल्याची टीका केली जाते. मात्र भाजप सातत्यानं विजय मिळवत असल्यामुळे ही टीका फार प्रभावी ठरत नाही. महाविकास आघाडीतील काँग्रेसने कोल्हापूर आणि लातूरमध्ये चांगली कामगिरी केली. लातूरमध्ये काँग्रेस मोठा पक्ष ठरला, मात्र अध्यक्षपद मिळवण्यासाठी आवश्यक संख्याबळ त्यांच्याकडे नाही. राज्यात काँग्रेस चौथ्या क्रमांकावर राहिली. त्यानंतर ठाकरे गट आणि शरद पवार गटाचा क्रमांक लागतो. विधानसभा निवडणुकीनंतर विरोधकांचा आत्मविश्वास कमी झाल्याचं चित्र दिसतंय. सत्ता नसल्यामुळे कार्यकर्ते टिकवणं कठीण जातं. अनेक नेते सत्ताधारी पक्षांकडे वळतात. विरोधकांसमोर ही मोठी अडचण आहे. काँग्रेसकडे मतदारांचा पारंपरिक पाठीराखा वर्ग मोठा असला तरी संघटनात्मक कमकुवतपणा त्यांच्या आड येतो. ठाकरे गटाची कामगिरी कुमार राहिली तर शरद पवार गटाला सांगलीत वगळता अन्य ठिकाणी प्रभावी नेतृत्व दिसलं नाही. या निकालांमुळे विधानसभा निवडणुकीनंतर विरोधकांची घसरण सुरूच असल्याचं स्पष्ट होतं. आता राज्यातील उर्वरित बावीस जिल्हा परिषद निवडणुकांकडे सर्वांचं लक्ष लागलंय. विशेषतः ओबीसी आरक्षणाचा मुद्दा सुटल्यावर या निवडणुका होण्याची शक्यता आहे. विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातील जिल्हा परिषद निवडणुका पुढील राजकीय समीकरणं ठरवू शकतात. एकेकाळी शहरापुरता मर्यादित मानला जाणारा भाजप आज ग्रामीण भागातही मजबूत झालाय. संघटनात्मक ताकद, सध्याचं बळ आणि विरोधकांमधील अंतर्गत मतभेद यामुळे भाजपचा प्रभाव वाढताना दिसतो. आता पुढील निवडणुका भाजपची ही आघाडी कायम राहते का की विरोधक पुनरागमन करतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा.